इतिहास निर्माण करण्यात माझं योगदान किती आहे हे कार्यकर्त्यांना डोक्यात घेतलं पाहिजे. तुम्ही सगळ्या पक्षातले कार्यकर्ते आहे, स्वाभिमानी असेल, स्वराज्य संघटना असेल, आमच्या वामनराव जी चटप असेल, आमचे शंकररावजी धोंडगे पाटील असेल, सगळे कार्यकर्ते आम्ही पाहतो इथे बसलेले असणार. आता ही सगळी व्यवस्था ज्यांनी केली त्यांची नावं घेतली नाही, त्यांचा सत्कार केला नाही, त्यांना मोठं बोलावलं नाही, असं अपेक्षा ठेवून चालणार नाही. माझं नाव आयुष्यात कधीच येणार नाही, पण मी मागं नाही हटणार, ही भूमिका घ्यावं लागेल. आम्हाला भेटल्या नसत्या काय, आम्हाला युतीत एखाद दोन दोन तीन चार पाच सीटा भेटल्या असत्या, राजाभाऊ वगैरे संभाजीराजांना सगळ्यांनाच व्यवस्था झाली असती मस्त. बायकार त्याच्याच पैसा त्याचाच व्यवस्था करून आम्ही आमदार डबल होता आलं असतं ना, काही मोठी गोष्ट नाही आहे. त्या व्यवस्थेमध्ये आम्ही जाऊ शकलो असतो. ही व्यवस्थेचा विषय थोडा आहे भाऊ, हा मुद्द्याचा विषय आहे. आता ही म्हातारी आम्हाला भेटली, माजी सैनिकांची पत्नी आहे, तर कार्यालयाचे पायपीट करता करता थकली माजी सैनिक. असं प्रशासन, एका कलेक्टरवर 7.5 लाख रुपये खर्च होतं महिन्याचे, एका कलेक्टर. तो साला कलेक्टर ऑफिसमधून उठतच नाही. एवढी मस्ती आली प्रशासनाला. सामान्य माणसाच्या. काल आम्ही परभणीला गेलो, राजांनी फोन माझ्या हाती दिला, अहो घर वाहून गेले, 5 दिवस झाले, घराचा पंचनामा झाला नाही. आदित्य ठाकरे येऊन गेले, तर कोणतरी त्यांचे पालकमंत्री येऊन गेले, आणि नदीच्या काठावरचं घर मात्र तसंच वाट बघत राहिलंय मदतीचं. मित्र, ही लढाई अत्यंत या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात लढाई आम्हाला उभी करायची आहे. हे मान सन्मानाची लढाई नाही आहे, लक्षात घ्या. कठीण आहे, फार सोपंही नाही. असं नाही भाषणं दिले म्हणजे लोक फटाफट आपल्याकडे येणं, असं नाही आहे. कारण व्यवस्था अशी करून ठेवली का जातीपातीत लोक गुंतून ठेवलेले आहे आणि प्रचंड पैशाची ताकद खर्च होणार आहे. प्रचंड पैसा, पैसा वाहन अशी व्यवस्था. एक एक मतदारसंघ 100-100 करोडच्या वरती खर्च होण्याची शक्यता आहे. त्याच्यात छत्रपती सारखे काही मावळे आम्ही जमा करून, एक इधर आदिलशाही, दूसरे तरफ निजामशाही और बाद में कुतुबशाही और फिर मोगलशाही, या अशा सगळ्या शाहीच्या विरोधात ज्याला घालायला पॅन्टही नसल, ज्याच्या घरी जेवाची अवस्था नसल, ज्यानं कधी विचार आम्ही पाहतोय का या सगळ्या व्यवस्थेमध्ये मी लढू शकेल अशा प्रकारची हिंमत नाही, कुठल्याही प्रकारची आम्ही पाहतोय तशी व्यवस्था नसताना सुद्धा 50-50 लाखाच्या फौजेच्या विरोधात हा महाराष्ट्र देशात उभा राहिला आणि अख्ख्या हिंदुस्थानाला गवसणी घातला तो छत्रपतीच्या युक्तीनं. त्या विचारानं आम्हाला समोर जावं लागणार आहे. 7 मावळे उभे राहतय आणि 7 मावळेच्या विरोधात अगदी आम्ही पाहतोय 100 किलोमीटर आदिलशाहीची फौज 20 लाखाची असते. हे जे घाणेरडे राजकारण करतंय ते सांगतंय तिसरे म्हणजे असे आहे, तिसरे म्हणजे तसे नाही. आम्ही छत्रपतीचे भक्त आहोत, आम्ही बाबासाहेबांच्या विचारानं चालणारे लोक आहोत. तुम्हाला आम्हाला या विचारानं हे सगळं प्रतिउत्तर आम्ही पाहतोय. बोंबलून द्यायची गरज नाही, मतदानातून द्यावं लागेल. ज्या दिवशी मतदानातून उत्तर देईल, आम्ही सांगितलं पाहिजे का सोयाबीनच्या भावाची शिफारस या राज्यानं 7,000 रुपये पर क्विंटल मागं केली होती, मग 5,000 रुपये केंद्र सरकारनं जाहीर का केले? लिहून ठेवा बोर्ड भीतीवर, ज्यांना भाव दिला नाही त्याला आमचं मत नाही, बिलकुल भेटणार नाही. एका क्विंटल मागं 2,000 रुपयाच्या तफावत आहे. राज्य सरकार असं म्हणतंय का 7,000 रुपये भाव भेटल्याशिवाय 15% नफा भेटत नाही, आणि केंद्र सरकार मात्र 5,000 रुपये भाव डिक्लेअर करत असेल तर घाट्या सोयाबीन विकावं लागतं. कोणाच्या थोबाडीत मारायची? congress च्या राज्यात होतं तरी काय दुसरं, हेच होतं ना. धर्म जातीच्या लढाईमध्ये आपण पाहतोय congress ला वाटते का मुस्लिम आणि दलित आमच्या सोबत आहे आणि भाजपाला वाटते हिंदू आमच्या सोबत आहे. आम्ही सांगतोय किसान और मजदूर हमारे के साथ है. आम्ही हे सगळी विषमतेची दरी जे जातीपाती धर्माची उभी केल्या जातं मित्र, त्याची ती दरी तोडून आर्थिकतेच्या विषमतेच्या लढाईच्या विरोधात तुम्हाला आम्हाला उभं करायचं, उभं राहायचं आहे मित्र. हो, मीच्या विधानसभेमध्ये विचारत होतोय, अध्यक्षाच्या खुर्चीची किंमत 5 लाखाची आहे, आमदारावर खर्च होतं महिन्याचे 3.5 लाख आणि गरीबाचं घर जाहीर करतं 1.25 लाखाचं. लाज वाटत नाही हरामखोरो. अरे 1.25 लाखात घर होते कसं? तो कंत्राटी काम करणारा आमचा जो कारखान्यात काम करतं त्याला 8,000त निपटून टाकतंय. 8,000त कामगाराचं घर चालू शकतं? ज्याचे अधिक कष्ट आहे तो इथं मर मर मरत आहे.
मित्र, ही निवडणूक नाही, लढाई म्हणून स्वीकारावं लागणार आहे. अजूनही हॉस्पिटलमध्ये जाव तर मरताना लोक दिसतं. कोरोनाच्या काळात पायरीवर लोक मेले, पायरीवर, अंदर प्रवेश नव्हता. मंदिर आणि मस्जिदीच्या लढाईमध्ये अजूनही आमचे हॉस्पिटल दूर राहिलेले आहे. शिक्षण व्यवस्था ढासळून टाकलेली आहे. आम्ही पुन्हा धर्माच्या नावानं, जातीच्या नावानं पेटून उठणार आहोत. ती राजकारणी लोकांसाठी ही व्यवस्था फार सोपी आहे. झेंडा लागला म्हणजे मतं भेटते अशी व्यवस्था असेल तर काम करायची गरजच काय? काहीच गरज नाही काम करायची. कशाला आंदोलन करायचं, कशाला गुन्हे दाखल करून घ्यायचे, कशाला मरमर करायची. काल आम्ही 4.5 तास 5 तास आम्ही त्या धोधो पावसात भिजलो आणि तेव्हा कुठेतरी एक फोन आला की आम्ही 4 दिवसांनी घोषणा करतोय. अरे ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला चलता येत नाही, एका एका घरी 4-4 दिव्यांग बसले आहे. 75व्या वर्षामध्ये अजूनही सरकार त्याच्याजवळ जाऊ का शकत नाही, हा विचार आहे. गरीब गरीब राहिला आणि श्रीमंत श्रीमंत झालेला आहे. मित्रो, मान सन्मानाचा विषय नाही. मले घेतलं काय, मले बोलावलं काय, माझं नाव पॉम्पलेटमध्ये लिहिलं काय, माझा फोटो इकडे काढला काय, तिकडे काढला काय, हा विषय आमचा नाही आहे. विषय बदलेची आग आहे डोक्यात. हम बदला लेंगे हम. मग 75व्या वर्षामध्ये congress नं 200 रुपये महिना सुरू केला अपंगासाठी आणि ते वाढवासाठी congress ले 10 वर्ष लागले. मग भांडलो आम्ही, 600 झालंय, 600 रुपये. मी एक उदाहरण सांगतोय. व्यवस्था, बजेट का ढाचा नहीं बदल रहा है. बजेटचा ढाचा तसाच आहे. बजेटमध्ये तुम्ही कुठं आहे, शेतकरी कुठं आहे, मजूर कुठं आहे, दिव्यांग कुठं आहे, विधवा बहिणी कुठं आहे, काम करणारी, भांडे घासणारी आमची महिला कुठं आहे, तो एसटीत चालवणारा ड्रायव्हर कुठं आहे? काय अवस्था हो, काय विषमता आहे बघा.